दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बघा, हे मला सांगताय इथं दोन नंबरचे पैसे करून हे धंदे करताय. हे मी नाही करत बर का.
बरोबर आहे, करतो म्हणूनच बोलतोय, करतो म्हणूनच बोलतोय, करतो म्हणूनच बोलतो, तू करतो म्हणूनच बोलतो.
हे दुसऱ्या यांना सोडताय, हे फक्त एंट्री करून हे सोडता. मी नाही करत ते धंदे. अरे मी नाही करत ते धंदे. तुला चांगलं पण विचार, कोणाला पण विचार. मी नाही करत बर का हे धंदे, मी नाही करत बर का. हे धंदे तुम्ही करताय, एंट्री करून तुम्ही. हे मी नाही करत, तू करत.
भाविकांचे श्रद्धास्थान असलेले त्र्यंबकेश्वर येथे पैसे घेऊन दर्शन दिले जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्र्यंबकेश्वर येथे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असल्याने देशभरातून हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. मात्र त्र्यंबकेश्वर मंदिरातील महाराष्ट्र सुरक्षा बल कर्मचाऱ्यांच्या वाढत्या तक्रारी येत असल्याने भाविक त्रस्त झालेत. त्यातच आता त्र्यंबकेश्वर मंदिराच्या गेटवर झालेला वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्र्यंबकेश्वर मधील स्थानिक समाजसेवक एका अपंग व्यक्तीला मंदिरात दर्शनासाठी मदत करीत असताना मंदिराच्या गेटवर सुरक्षा रक्षक आणि समाजसेवकांमध्ये शाब्दिक वाद निर्माण झाला. सुरक्षा रक्षकांकडून अरेतुरेची भाषा वापरण्यात आल्याने भाविक नाराजी व्यक्त करतायत. दरम्यान सुरक्षा रक्षक पैसे घेऊन मंदिरात भाविकांना सोडत असल्याची तक्रार देखील नागरिकांकडून येत असल्याने अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव तसेच संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह अनेक संघटना, स्थानिक नागरिक यांनी मंदिरात येऊन मंदिरातल्या सुरक्षा रक्षकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
5-5, 10-10 हजार रुपये घेऊन ये सोडतो आणि हे आम्हाला बोलताय आम्ही पैसे घेऊन सोडतो.
5,000 रुपये घेऊन सोडत्या आणि आम्हाला म्हणत्या सोडत्या.
हे आम्ही त्र्यंबक मधले स्थानिक लोक.
हे आम्हाला एका टायमिंगला आडवी द्यायचं नाही.
हा
आम्हाला म्हणते आधार कार्ड दाखवा. दर टायमिंगला आमचा गेट करा चालू, तो गेट बंद केला तो करा चालू.
हा? हे पैसे घेऊन सोडते लोक, 5-5 हजार रुपये घेऊन सोडते.
हा? आणि आम्हाला म्हणते इथं नाही हे कारण ते करा.
हे आता आले हे मिलिटरी मॅन, हे सोडते 5-5 हजार रुपये घेऊन.
हा, हे 5-5 हजार रुपये घेऊन दया करायला लावली.
आणि आम्हाला सांगते हे तर या वाहनमध्ये एंट्री करते, हे 5-5 हजार रुपये घेऊन सोडते इथून.
याला बोलवा, त्याला बोलवा.
हा, आणि आम्हाला सांगते काय?
हा, हे 5-5 हजार रुपये घेऊन सोडत्या येऊन आणि आम्हाला म्हणते अरे गरिबांना मदत करतो आम्ही, गरिबांना व्हील कॅप द्यायची ना त्याला.
हा, त्याला आम्ही गावकरी असून आम्हाला तो पैसे घेतले. अरे तो हँडिकॅप होता, हँडिकॅप हँडिकॅप होता, त्याला मी मदत करत होतो.
हा,
यांनी मला सांगितलं तू पैसे घेतले, धक्के देऊन बाहेर काढले यांनी मला.
धक्के देऊन बाहेर काढला त्याच्यात. हा, दर टायमिंग काय वाजता
हा, आणि 5-5, 6-6, 10-10 हजार रुपये घेऊन हे सोडते हे लोक, हे सोडते.
धक्के दिले.
या प्रकरणी मंदिर ट्रस्टचे पुरुषोत्तम कडलक, मनोज थेटे यांना निवेदन देण्यात आलं असून पैसे घेऊन दर्शन देणाऱ्या सुरक्षा रक्षकांवर कडक कारवाई करण्याची मागणी भाविकांनी केली आहे. भाविक निर्मल मनाने मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत असतात, मात्र मंदिरातील सुरक्षा रक्षकच जर श्रद्धेचा असा व्यवहार करत असतील तर भाविकांनी विश्वास ठेवावा तरी कोणावर, असा प्रश्न सध्या नागरिकांना पडलाय. आता तरी या पैसे घेऊन दर्शन देणाऱ्या सुरक्षा रक्षकांवर कारवाई होईल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर, Nashik.